आता आपण जर बघितलं महानगरपालिकेचा इतिहास, एक बंटी साहेबांच्यावर विश्वास ठेवून जनतेनं त्यांना भरभरून यश दिलेलं आहे.
हे शासन फक्त वेगळ्या पद्धतीने ठेकेदारांचं हित जपणारं शासन आहे.
पण जर समजा प्रगती होत असताना जर काही लोकांची अधोगती व्हायला लागली तर ती प्रगती काही कामाची नसते.
जे आणि शासनाच्या चुकीच्या धोरणामुळेच आम्ही वडणगे आंबेवाडी चिखली पाण्यात बसलोय. कार्यकर्त्यात जर धमक असेल, नेतृत्व धमक असेल तर काही करू शकतो.
फंड आणणे, काम करून घेणे ह्याच्यामध्ये बंटी साहेब माहीर आहेत, ते त्या पद्धतीनं करतील.
सरकार कोणते असू दे, जर आमची या ठिकाणी सुरक्षा करायची असेल त्याचं आम्ही स्वागत करू निश्चित.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा जिल्हा परिषद निवडणुकीचा टप्पा आता दुसऱ्या टप्प्यात त्याचा प्रचाराच्यात आलेले आहेत आणि असं असताना kolhapur जिल्ह्यातील करवीरमधील जे काँग्रेसचा बालेकिल्ला समजला जातो वडणगे वडणगे जे मतदारसंघ आहे, वडणगे पंचायत समिती मतदारसंघ असेल किंवा म वडणगे जिल्हा परिषद मतदारसंघात असतील, याच्यामध्ये काँग्रेसने आपली ताकद दाखवण्याचे काम चालू केलेलं आहे आणि आज यांचा प्रचार शुभारंभ आहे आणि वडणगे पंच जिल्हा परिषद आणि पंचायत समिती दोन्ही उमेदवार आपल्यासोबत आहेत. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माननीय राम पाटील साहेब आणि सचिन चौगुले साहेब हे दो काँग्रेसकडून दोन्ही उमेदवार उभे आहेत. जिल्हा परिषद सदस्याच्या संदर्भात आपण विचारूया. सर, मला सांगा की गेले तिन्ही ज्या फेज पार पडल्या, म्हणजे नगर परिषद असेल, महानगरपालिका असेल, आता शेवटचा जिल्हा परिषद आणि पंच पंचायत समितीच्या निवडणुका पार पडत आहेत. एकंदरीत या जिल्हा परिषदेमध्येच्या म निवडणुकीच्या अनुषंगाने काँग्रेस पक्षातर्फे करवीरमधून कशा पद्धतीचं वातावरण आहे आणि काय कोणकोणती कामं होणं गरजेचं आहे?
पहिल्यांदा मी आपल्याला सांगू इच्छितो की जिल्ह्याचे नेते सन्माननीय बंटी पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही गेली वीस पंचवीस वर्ष झालं काम करतो आहे. अगदी करवीरच्या सुरुवातीपासून सचिन भैया आणि मी आम्ही दोघंजणं काम करतो आहे. आता आपण जर बघितलं महानगरपालिकेचा इतिहास, एक बंटी साहेबांच्यावर विश्वास ठेवून जनतेनं त्यांना भरभरून यश दिलेलं आहे. मग त्यात त्यांचं नियोजन असेल, पक्षाची एकनिष्ठा असेल, समाजाचं समाजाच्या प्रती त्यांची योग भावना असेल किंवा प्रत्येक कामाचं नियोजन असेल, मग ते शिक्षणाच्या बाबतीत असेल, रस्त्यांच्या बाबतीत असेल, नियोजन जे बी शहरासाठी लागतं आहे त्या शहरासाठी जे बी नियोजन लागेल त्याचा सर्व अभ्यास बंटी साहेबांना आहे आणि त्याचं त्यांनी त्याचं पूर्ण प्रेझेंटेशन जनतेसमोर ठेवलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून कोल्हापूरची थेट पाईपलाईन, त्यांनी तो चार वर्षाचा, तो आत्तापर्यंत तीस वर्षाचा जो प्रोजेक्ट होता तो त्यांनी त्या चार ते पाच वर्षामध्ये, सहा वर्षामध्ये पूर्णत्वास नेऊन तो यशस्वीपणे करून दाखवलेला आहे, हे कोल्हापूरकरांनी बघितलेलं आहे. त्यामुळं आजची जर परिस्थिती बघितली की लोकांची मानसिकता काँग्रेसकडं झालेली आहे आणि तोच इम्पॅक्ट आज करवीरमध्ये बंटी पाटील साहेबांच्या माध्यमातनं, काँग्रेसच्या माध्यमातनं ग्रामीण जन जनतेकडं हे शंभर टक्के काँग्रेसच्या बाजूनं वळल्या वळ वळलेलं आहे. लोकांची मानसिकता झालेली आहे, जी वर्षात होती ती कुठंतरी आता लोकांची मानसिकता चेंज व्हायला लागली.
करवीरमध्ये काँग्रेसचे दिवंगत नेते पी एन पाटील साहेबांचा बालेकिल्ला समजला जातो करवीर, आणि आता त्यांच्यानंतर त्यांचे जे दोन मुलं मुलं होती त्यांनी राष्ट्रवादीमध्ये गेले.
हां. हां
ह्याचा कुठेतरी इम्पॅक्ट म्हणजे काँग्रेस पक्षाला कुठेतरी खिंडार पडलेल्याचं राजकीय वर्तुळातून बोललं जात होतं. त्याचं आता वातावरण तसं आहे का, किंवा राष्ट्रवादीमध्ये गेल्यामुळं ते पी एन पाटलाचे
नाही, आता कसं आहे आता कसं आहे सांगतो, हा प्रत्येकाचा प्रश्न असतो, मला त्यावर जास्त काय भाष्य कर हां तर आता अजून जर बघितलं, ठीक आहे, सन्माननीय राहुल पाटील साहेबांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने जो काही काही निर्णय घेतला असेल, पण आजही पी एन साहेबांना पी एन साहेबांचे विचार मानणारा, त्यांच्या पाठीमागनं जाणारा, काँग्रेस पक्षाकडे जाणारा आजही वर्ग ह्या समाजामध्ये करवीरमध्ये आहे.
नाही, मग काँग्रेसचा मतदार कुठं विभागाला गेला?
आणि आज वडणगे बघायला गेलं तर करवीरवर ब क काँग्रेसवर प्रेम करणारी जनता आज पण या ठिकाणी आहे. तर त्यामुळं तसा काय फारसा फरक पडणार नाही. नक्की लोक काँग्रेसला मानतील आणि नक्की लोक काँग्रेसच्या बाजूनं जातील.
शहरा म्हणजे kolhapur शहराच्या अत्यंत जवळ असणारं एक गाव आहे.
ओके.
हद्दवाढीचा एक मुद्दा आहे, गेल्या अनेक वर्षापासून हा बेजत गोंगडं पडलेला आहे.
हां,
मागच्या नऊ वर्षाच्या काळामध्ये प्रशासनाचा कारभार होता, राज्य सरकारामध्ये Mahayuti सरकार आहे, देशामध्ये भाजप सरकार आहे. हा प्रश्न का सुटत नाही? कारण याच्यामुळे याच्यामुळं या गावाचा आणि आजूबाजूचा परिसर असल्यामुळं कुठेतरी विकास होणार आहे का, किंवा गावांची काय भूमिका असणार आहे?
नाही, आज आपण जर बघितलं तर माननीय सचिन भैया ह्यांनी ह्या हद्दवाढीच्या विरोधात किंवा हद्दवाढीची बाजू, हद्दवाढ का नको, ॲक्च्युली प्रगती कोणाला नको असते, पण जर समजा प्रगती होत असताना जर काही लोकांची अधोगती व्हायला लागली तर ती प्रगती काही कामाची नसते. आता अनुभव आपल्याकडे मोठा आहे, पण ते असून काय करायचं, जर जीव गेले तर त्याचा काय उपयोग आहे. कुणाला शहराची प्रगती नको आहे असातला भाग नाही, पण आत्ता तितकीशी जर पुलापासून इकडं जर परिस्थिती बघितली, आज आज शेतीप्रधान देश आहे, आज नदी बघताय, पूर बघताय, कारण दुसरा असा इम्पॅक्ट मोठा इथं इंडस्ट्री आहे किंवा काय आहे हा अशातला भाग नाही. आणि ह्या विषयावर माझ्यापेक्षा जास्त सचिन भैयाने अभ्यास केलेला आहे, तिने वेळोवेळी त्या विषयात लक्ष घातलेलं आहे. का नको, का पाहिजे, कशासाठी पाहिजे, हे सगळं वेळोवेळी सचिन भैयाने शहराला पटवून दिलेलं आहे. त्यामुळे हा प्रश्न सचिन भैया व्यवस्थित मांडतील तुमच्यासाठी.
जिल्ह्यामध्ये सातत्यानं विरोधकांचे म्हणजे Mahayuti कडून प्रचार केला होता की देशात, राज्यात आणि kolhapur मध्ये एकच सरकार असेल तर विकास कुठेतरी चांगल्या पद्धतीने होईल.
हां,
म्हणजे Mahayuti कडून सातत्यानं प्रचार करताना हा साधन वापरलं जातं, त्यामुळे याचा विरोधक सातत्यानं मतदारांना सांगत असतात की एक सरकार असेल तर विकास होईल. किती किती तत् किती याच्यामध्ये किती तथ्य आहे या प्रचारामध्ये?
नाही, आज आज तुम्ही बघितलं तर आज जिल्ह्याचे नेते सन्माननीय बंटी पाटील साहेब, बंटी पाटील साहेबांनी सरकार पण चालवलेलं आहे, हे पण आपल्याला माहीत आहे. त्यामुळे फंडाचं वाटप कसं करायचं, काय करायचं, आज महानगरपालिकेत जर भाषण त्यांचं बघितलं तुम्ही तर दार उघडून सरकारचे आम्ही फंड आणू असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं त्यांचं सरकार असलं आणि या ठिकाणी असलं तर तसा काय फारसा फरक पडणार नाही. फंड आणणे, काम करून घेणे ह्याच्यामध्ये बंटी साहेब माहीर आहेत, ते त्या पद्धतीनं करतील.
आपला जो पंचायत समितीचा मतदारसंघ आहे प्रामुख्याने तीन गावं आहेत आणि तिन्ही गावं रस्त्यालगत आहेत.
म्हणजे वडणगे असेल, चिखली असेल किंवा आंबेवाडी असेल. खरं तर राज्य सरकारचा जो नॅ नॅशनल हायवे आहे आपला, म्हणजे kolhapur रत्नागिरी जो जोडणारा रस्ता आहे, रहदारी रस्ता आहे, इथं कुठंतरी फ्लायओव्हरची आवश्यकता, अपघाताचं प्रमाण जास्त आहे, तर ह्या शासनाच्या माध्यमातून इतक्या दिवसात ह्या गोष्टी काय झाल्या नाहीत?
निश्चित शासन हे निष्क्रियच आहे, त्यामुळे या गोष्टी करत नाही. गरज ओळखून काम करायला पाहिजे, पण तसं होताना दिसत नाही. समृद्धी महामार्गाची आवश्यकता असताना पण या ठिकाणी बांधला जातोय. हे शासन फक्त वेगळ्या पद्धतीने ठेकेदारांचं हित जपणारं शासन आहे, लोकांचं हित बघणारं शासन नाही. त्यामुळे त्यांच्याकडे या गोष्टी होत नाहीत. येणाऱ्या काळामध्ये बंटीसाहेब नेतृत्वामध्ये राज्यात ज्यावेळी सरकार येईल त्यावेळी निश्चित या गोष्टी आम्ही फ्लायओव्हर असेल किंवा गाळी काढणे असेल किंवा पाणी तुंबवणे म्हणजे सुविधा कराव्या लागतील त्या आम्ही नक्की करू.
एक तर मुळा मुळात तिन्ही जी गावं आहेत आपल्या प मत ह्याच्यातली मतदारसंघातली गणामधली, वडणगे, चिखली आणि आंबवडे, दरवर्षीच्या महापुरामध्ये दरवर्षी हे पुराणे वेढलेले असतात. ह्याच्यावरती अजूनपर्यंत कोणतीही ठोस योजना झालेली नाही आणि हे गरजेचं आहे. इथल्या लोकांचं, इथल्या नागरिकांचं सातत्यानं नुकसान होते, इथल्या जनावरांचं नुकसान होते, शेतकऱ्यांचं नुकसान होते. ह्याच्यावरती राज्य सरकार असतील किंवा स्थानिक प्रतिनिधी असतील त्यांनी का कायमस्वरूपी योजना केली नाही आणि काय आपल्यासमोर डोळ्यासमोर?
त्याने याबाबत आम्ही पाठपुरावा करतोय. परवाच आम्ही संजय पवार वाईकरांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी कलेक्टरांना निवेदन दिलं होतं की गाळ गणितला नदीतला उपसा या ठिकाणी सांगली फाटा जो पूल आहे तो पूल पूर्ण गाळ्यांचा करा आणि सांगली फाटा ते उचगावच्या पुढेपर्यंत कमानीचं पूल व्हावा, जेणेकरून पाणी थांबणार नाही. शिवाय हे भराव टाकतात. मी मगाशी मगाशीच म्हणलं की शासन विचार करत नाही, फक्त कामं करत जाते, पण तो विचार व्हायला पाहिजे. आणि शासनाच्या चुकीच्या धोरणामुळेच आम्ही वडणगे आंबेवाडी चिखली पाण्यात बसलोय. आणि मगाशी मी प्रश्न विचारला हद्दवाढ का नको, ते त्या ह्यासाठीच नको आहे. आम्ही पूरबाधित क्षेत्रात आहोत, आमच्या घरात दहा दहा फूट पाणी असते आणि तुम्ही नागरी विकास करणार आहात कुठे, हा माझ्या कार्यकर्त्याला पडलेला प्रश्न आहे. त्यामुळे आम्ही सातत्याने विरोध करत राहू आणि आमच्यासारख्या प्रतिनिधित्व मिळतं निश्चित. आत्तापर्यंत आम्ही हद्दवाढ हाणून पाडलेलीच आहे प्रत्येक वेळी. कारण आम्ही
पण हद्दवाढीमुळं शहरासह आजूबाजूच्या गावाचा विकास होणार असं सातत्यानं सत्ताधाऱ्यांनी सांगण्यात येते.
नाही अजून शहराचा झाला आहे का विकास? शहर अजून गर समस्यांच्या गर्तेत आहे, शहरात खड्डे आहेत, शहरात काय सुविधा नाहीत. मग असं असताना आमचा विकास ते काय करणार? तुम्ही आता वडणगेत आलाय भाऊ, मी सरपंचच्या काळात सतरा ते बावीसमध्ये एकोणीस कोटीचे विकास कामं केले आहेत.
आमचा आम्ही सुखी आहोत.
सप्रमाण तुम्हाला मी दाखवतो. रस्ते कॉन्क्रीटचे बघितले तुम्ही, पार्वती मंदिराचा हॉल बघताय, ह्याच्यावरती बघताय, पार्वती मंदिराचं सुशोभीकरण बघताय बाजूचं. कार्यकर्त्यात जर धमक असेल, नेतृत्व धमक असेल तर काही करू शकतो. माझी ना राज्यात सत्ता होती ना केंद्रात सत्ता होती, पण सचिन ओले सरपंच होता, बंटी पाटलांचा आशीर्वाद होता, पेन पाटलांचा आशीर्वाद होता. एकोणीस कोटीचे काम आम्ही सात वर्षाच्या काळात केलेले आहेत.
खरं तर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आले, त्यांचा मिसळकट्टा कार्यक्रम इथं झाला. पंचगंगा प्रदूषणासंदर्भात अडतीसशे कोटी रुपयाचं त्यांनी तरतूद करण्याचं एक वचन दिले कोल्हापूरकरांना. त्यांनी त्या संदर्भात विकास आराखड्याचा काय महत्त्वाचे मुद्दे मांडलेत. ह्या गोष्टीकडे तुम्ही कसं बघताय?
निश्चित जर राज्य जागतिक बँकेकडून आठ अडतीसशे कोटीची मदत या ठिकाणी होणार असेल तर निश्चित स्वागतार्ह आहे. पण त्याचं प्रेझेंटेशन व्हायला बाजूच्या गावातल्या प्रतिनिधींना विश्वास घ्यायला पाहिजे, काय करणार आहोत, कशा पद्धतीने पूर थांबवणार आहोत, या सगळ्या गोष्टीचं विवेचन करावं लागेल. आणि मग स्वागत आहे. हे बघा, सरकार कोणते असू दे, जर आमची या ठिकाणी सुरक्षा करायची असेल त्याचा आम्ही स्वागत करू निश्चित. आणि तो प्रकल्प त्यांना मार्गी लावतात, त्यांच्या आश्वासनाला विश्वास ठेवून लोकांनी त्यांना सत्ता दिलेली आहे नगर नगरपालिकेची, तर ते आश्वासन पूर्ती करावी या निमित्ताने मी त्यांना विनंती करतोय.
खरं तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या नऊ वर्षांना निवडणुका लागत आहेत भाऊ. खरं तर लोकांना ह्या म्हणजे लोकप्रतिनिधी असेल तर विकास कुठेतरी होतो असं लोकांची भावना आहे. आम्ही जेव्हा लोकांशी बोललो, क- Congres पक्षाकडून आणि आपल्या संपूर्ण उमेदवारीच्या आपल्या ज्या विजन आहे, काय विजन असणार आहे, मतदारांच्यापर्यंत कसं पोहोचणार आहे, ह्या भागातील कोणकोणते प्रश्न आहेत प्रामुख्याने आपण घेणार आहेत?
नाही, मुळात ह्या भागातले प्रश्न जसं तुम्हाला म्हटलं, स्वच्छतेचा एक प्रश्न आता गंभीर बनत चालला आहे. आम्ही असताना ते स्वच्छता करतो, पण आता गंभीर बनत चालला आहे. पाणीपुरवठ्याचा प्रश्न बिकट आहे, शिवाय पुराचा प्रश्न गंभीर आहे, शिवाय एज्युकेशन थोडं शहर जवळ असल्यामुळे उपलब्ध होतं आहे. पण ह्या ज्या मूलभूत सुविधा आहेत, म्हणजे रस्ते, गटर, पाणी आमच्याकडे आहेत, शहरापेक्षा उजवा आहे, ते अजून कसं भौतिक सक्षम भौतिक सुविधांच्या माध्यमातून सक्षम करता येईल, शिक्षणाकडे फोकस केला जाईल, आरोग्याकडे फोकस केला जाईल. आणि ह्या प्रभागातल्या म्हणजे ह्या पंचायत समिती मतदारसंघातल्या आणि शे वडणगे जिल्हा परिषद मतदारसंघातल्या नागरिकांच्या भौतिक सुविधांचा आम्ही दर्जा निश्चित वाढवणार आहोत.
हा, धन्यवाद, तुम्हाला शुभेच्छा. पाटील साहेब, तुम्हाला शुभेच्छा. खरं तर अ, kolhapur शहराच्या आजूबाजूचा हा परिसर आहे, शहराला लागून असलेली ही गाव आहेत आणि ह्या गावाच्यामध्ये जेवढ्या पद्धतीनं ज्या गावच्या लोकांनी विकास केला त्या पद्धतीनं शहराचा विकास होत नाही असं इथलं श- अ, स्थानिक जे अ, उमेदवार आहेत ते म्हणत आहेत. माजी सरपंच पण आहेत ते. येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांच्या ह्या विजनकडे इथली स्थानिक जनता आणि न- मतदार कसे पाहतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. लाईव्ह मराठीसाठी संदीप कांबळे, kolhapur.